नमस्कार, मी डॉक्टर अमित राऊत, बालरोग शस्त्रक्रिया तज्ञ व नवजात शिशु शस्त्रक्रिया तज्ञ, बाल मूत्रविकार शस्त्रक्रिया तज्ञ. लहान मुलांमधील दुर्बिणीद्वारे लागणाऱ्या तपासण्या किंवा दुर्बिणीद्वारे लागणाऱ्या शस्त्रक्रिया करणाऱ्या शस्त्रक्रिया तज्ञ. बॉर्निओमध्ये अशा प्रकारचे केसेस आम्ही आता नुकत्याच केलेले आहेत, ज्याच्यामध्ये दोन छोटी छोटी मुलं त्यांनी सेफ्टी पिन गिळलेली होती आणि डोक्याला लावायची पिन गिळलेली होती. एका पेशंटमध्ये ती पिन उघडी होती आणि अतिशय धोकादायक परिस्थिती असते ती, तर अशा वेळी आपल्याला ती लवकरात लवकर काढणे गरजेचे असते. आम्ही दुर्बिणीद्वारे ती पिन काढण्यामध्ये यशस्वी झालो दोन्ही पेशंटमध्ये आणि पेशंट सुखरूप घरी गेलेले. मेसेज हा देऊ इच्छितो की लहान मुलांपासून अशा जीवघेण्या वस्तू दूर ठेवाव्यात, जेणेकरून लहान मुलं ही वस्तू तोंडात नाही घालणार आणि त्याच्यामुळे पुढचे संभाव्य धोके टळतील. नमस्कार.